आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर येते. मुख्यमंत्री शिंदेंनी आमचं काम केलं, अखेर जरांगे पाटलांच्या लढ्याला यश. मराठा बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण दीर्घकाळापासून सुरू असलेल्या मराठ्यांच्या आंदोलनाला यश आले. रात्री अकराच्या सुमारास सरकारचं शिष्टमंडळ अधिकारी जरांगेंच्या शिष्टाईसाठी आलं होतं. तब्बल अडीच ते तीन तास चर्चा करत सरकारने दिलेला अध्यादेश जरांगे पाटील यांनी आपल्या वकिलांना आणि मराठा बांधवांना येऊन सांगितले. त्यांचा होकार आल्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि हे आंदोलन इथे स्थगित करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. तसंच आझाद मैदानात जाणार नसल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी विजयाचा गुलाल उधळण्यासाठी सर्व लोक मावतील असं मोठं मैदान बघून एक तारीख जाहीर करून आनंद साजरा करणार असल्याचे जरांगे पाटील यांनी सांगितले आहे. मनोज जरांगे पाटील यांनी सकाळी सात वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकात सभा घेतली. या सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री दीपक केसरकर, गृहनिर्माण मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या समक्ष मुख्यमंत्र्यांच्या हस्ते अध्यादेश मनोज जरांगे पाटलांनी स्वीकारून हे उपोषण सोडले. दीर्घकाळापासून सुरू असलेला मराठ्यांचा हा लढा आता अंतिम टप्प्यात पोहोचला आहे. भगवं वादळ हे लवकरच मुंबईत धडकणार होतं, मात्र आता हे वादळ सरकारने शांत केल्याचं दिसतंय. शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी पत्रकार परिषद घेत सांगितलं की राज्य सरकारने सर्व कागदपत्रे त्यांना दिले आहेत. त्यांनी उपोषण मागे घ्यावं अशी विनंती देखील त्यांना करण्यात आली आहे. मात्र मनोज जरांगे पाटील यांनी मागणी केली की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी येऊन त्यांचं उपोषण सोडावं. तर आज सकाळी आठ वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी त्यांचं उपोषण सोडलं. यानंतर मनोज जरांगे पाटील म्हणाले, एकनाथ शिंदेंनी आमचे आरक्षणचे काम केले आहे. समाज म्हणून आमचा आता एकनाथ शिंदेंचा विरोध संपला आहे.